भातकुली मार्गावरील रेल्वे रुळाचे बांधकाम सुरू असताना रेल्वे प्रशासनाने पर्यायी मार्ग न दिल्याने बुधवारी युवा स्वाभिमान पार्टी आणि स्थानिक रहिवाशांनी चक्क रेल्वे रोखून आपला संताप व्यक्त केला. सुनील राणा यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना चांगले सुनावले. आधी नागरिकांना पर्यायी मार्गाची व्यवस्था करून द्या, त्यानंतर कामाला सुरुवात करा, अन्यथा यापेक्षाही उग्र आंदोलन करणार असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला.
amravati भातकुली महामार्गावर असलेले रेल्वे रोड बांधकामाला सुरुवात केली असताना यात नागरिकांना ये जा करण्याकरिता कोणताच पर्यायी मार्ग न दिल्याने मोठी अडचण निर्माण झाली होती. या समस्येबाबत येथील स्थानिक नागरिकांनी एक आठवड्यापूर्वी आमच्या सिटी न्यूज कडे संपर्क करून आपली समस्या व्यक्त केली होती. हा वृत्तांत प्रसारित होताच 25 डिसेंबरला स्थानिक नागरिकांना न्याय देण्यासाठी युवा स्वाभिमान पक्षाचे मार्गदर्शक सुनील राणा, भाजपाचे माजी नगरसेवक आशिष अतकरे आणि शेकडो स्थानिक व्यंकटेश कॉलनी नागरिकांनी बुधवारी रेल्वे फाटक जवळ चक्क रेल्वे रोखून धरली. या आंदोलनाने पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, खोलापुरी पोलिसांनी तात्काळ धाव घेतली, तर रेल्वे प्रशासन अधिकारी घटनास्थळ गाठले. रेल्वे प्रशासन अधिकारी यांनी सुद्धा घटनास्थळ गाठले. यावेळी शासन प्रशासन आमने सामने आल्याचे दिसून आले. सुनील राणा यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना चांगलेच खडसावले. रेल्वे प्रशासन लोकांना कायद्याचं धाक दाखवत आहे. रेल्वे प्रशासनाने मनपा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेवर अतिक्रमण केले असा आरोप सुद्धा सुनील राणा यांनी केला.
सभी के लिए पर्याय रास्ता जब तक बनता नहीं तब तक काम चालू करने का नहीं, ठीक है ना?
ठीक है, बात करता हूँ, ठीक है, बात नहीं, अभी आंसर मत कराए ना ना, वो तो ठीक है,
हाँ, तो अभी पहले शुरू करा दो फिर हम, अरे हमको जान दो अभी नहीं, अभी लोगों को तकलीफ मत दो। अभी तुम्हारे हाथ से सीधा कर लो, नहीं तो हमको हटाना पड़ेगा.
आंसर काम है, मैं बात कर लेता हूँ सीनियर डीएम साहब से बात करा
मैं क्या बोल रहा, किससे बात करना है? बात लगा, फोन लगा उसको, जो है बात करो अथॉरिटी से, नहीं तो मेरे को यहाँ पे अभी पहले रास्ता क्लिअर करके दो. ते सर्व मला माहित आहे. BNC माणसं इथं पहिले ABCD
आधी पर्याय रस्ता द्या, मगच रेल्वे रुळाच्या कामाला सुरुवात करा अशी मागणी सुद्धा यावेळी त्यांनी केली. पर्याय रस्ता देण्यात आला नाही तर यापेक्षाही उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा सुनील राणा यांनी दिला.
हटा पहले, तो अभी कुछ नहीं करना है, अभी हटाओ नहीं तो हम हटा देंगे.
चालू वाला कर दो.
जल्दी जल्दी.
अरे हटा लो.
मैं क्या बोल रहा है, मेरे हमारे रोड पे तुम्हें काम करने के पहले हमको बोलना चाहिए और पर्याय व्यवस्था की रास्ते हाँ तो करो भी रास्ता 1.5-2 महीने महीने भर से अपन खोद के रखा हुआ है.
नहीं, वो तो अपन लिए थे, ऐसा बात नहीं।
लोगों को कितनी तकलीफ हो रही है इसमें से? क्या क्या किया आपने अभी तक?
सब धूली है ना उधर, कुछ रास्ता ही है नहीं.
और उसमें लिखा भी है पर्याय व्यवस्था करने के बाद ही वो.
जिस दिन आप हमको पर्याय व्यवस्था करा के देंगे, हम उस दिन हम काम करने देंगे आपको, ठीक है?
हाँ,
तब तो कोई काम करने की जरूरत नहीं.
एक महीने से बंद पड़ा हुआ है.
15 पर तुमको मिलने को साला 15 दिन लग गए. आज अरे कल आ रहे, परसों आ रहे, नरसों आ रहे.
आंदोलनामुळे प्रशासनावर दबाव वाढला असून स्थानिक नागरिकांच्या मागण्याकडे आता अधिक लक्ष देण्यात येणार असं वाटत आहे. अशा सर्व अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.